वडगाव डवरी गल्ली खून प्रकरणातील आरोपी जेरबंद. पेठ वडगाव डवरी गल्ली येथे संभाजी धमी संकुंखे वय वर्ष 50 यांचा त्यांच्या ओळखीतल्या किरण भामराव जगताप राहणार यादवनगर KOLHAPUR याने डोक्यात फळी मारून खून केला आणि फरार झाला. मृतकाची पत्नी सौ मीना संभाजी संकुंखे यांनी वडगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्याने खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ आणि पथकाने तपास सुरू केला आहे. गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याने काही तासातच आरोपी किरण भीमराव जगताप याला पकडण्यात आलं. चौकशीत आरोपीने सांगितले की मृतकासोबत झालेल्या वादामुळे रागाच्या भरात त्याने लाकडी फळीने डोक्यात मारून खून केला. आरोपीस वडगाव येथील पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेला असून पुढील तपास वडगाव पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कठमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, सुरेश पाटील, रुपेश माने, राम कोळी, विनोद कांबळे, राजेंद्र वरंडेकर, संदीप पाटील, अमित सर्जे यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Peth Vadgaon.